हा समोर आहे आळंदी रोड, इकडे आहे भारतमाता चौक, भारतमाता चौक आणि आळंदी रोड. तिथून थोडंसं आतमध्ये आल्यानंतर इथे आहे स्टेलाचा प्रोजेक्ट. बघा, इथे पोस्टर लावलेला आहे. हे स्टेलाचं सेल्स ऑफिस आहे. हा पूर्ण गार्डन एरिया आहे आणि त्याच्या मागे सिट आउट एरिया पण आहे, कोर्ट एरिया पण आहे. छान आहे बघा. इथे इंडोर गेमसाठी आहे बघा अरेंजमेंट आणि इकडे समोर लायब्ररीसाठी बसण्याची अरेंजमेंट वगैरे आहे आणि सगळं आतमध्येच असणार, त्याच्यामुळे छान तुम्हाला बसता येईल. आणि ह्या बिल्डिंग्स आहे, ह्याचं ऑलरेडी पोझिशन दिलेलं आहे आणि इथे क्लब हाऊस आहे बघा. तर ह्या ऑलरेडी अम्युनिटीज ज्या आहेत त्या कंप्लीट झालेल्या आहेत. नमस्कार, मी रूपा, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी जो भारत माता चौक आहे आपला मोशी आणि आळंदीचा, तर तिथून 1-2 किलोमीटर अंतरावर आळंदीच्या साईडला आल्यानंतर स्टेला म्हणून प्रोजेक्ट आहे, तुम्ही बघू शकता. तर तो बघण्यासाठी मी आलेली आहे. तर इथे तुम्हाला 2 BHK 3 BHKचे फ्लॅट्स मिळतील, काही शॉप्स पण आहेत त्यांच्याकडे अवेलेबल. आणि हा प्रोजेक्ट जो आहे तो आळंदी रोडपासून अगदी हार्डली अर्धा किलोमीटरच्या अंतरावरचा आहे आणि तुम्हाला खूप छान त्यांच्याकडे ॲम्युनिटीज पण मिळणार आहेत. लहान मुलांसाठी गार्डनचा एरिया आहे, परत वॉकिंग ट्रॅक आहे चालण्या फिरण्यासाठी, बसण्यासाठी आहे. परत त्यांचे जे 2-3 टॉवर आहेत ते ऑलरेडी सोल्ड आउट झालेले आहेत आणि ॲम्युनिटीज पण ऑलरेडी रेडी त्यांच्याकडे आहेत. तर आज आपण त्यांचा 2 BHKचा सॅम्पल फ्लॅट बघणार आहोत आणि त्यांच्याकडे काय काय ॲम्युनिटीज आहेत अजून अवेलेबल ते आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि व्हिडिओ आवडला तर फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा. तर तुम्हाला काही प्रोजेक्टबद्दल क्वेरीज असतील, तुम्हाला सॅम्पल फ्लॅट बघायचा असेल तर मी वरती स्क्रीनवर सेल्स टीमचा नंबर देते आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर आणि गुगल मॅप लोकेशन देईल, तुम्ही त्यांना डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता. तर 2 BHK आणि 3 BHK दोन्ही पण अवेलेबल आहे, पण आता सॅम्पल फ्लॅट आपल्याला 2 BHKचा बघायचा आहे. तर आपण या बघूयात की इथे त्या काय काय फॅसिलिटीज 2 BHKमध्ये असणार आहे, काय साईज असणार आहे, कसं आहे. तर सर, तुमच्या 2 BHK तुमच्या प्रोजेक्टचं नाव एकदा सांगा आणि तुमच्या 2 BHKचा फॅसिलिटीज सांगा आमच्या व्ह्युअर्सला.
नमस्कार, मी स्टेलामधून आहे. आपला इथून सॅम्पलची सुरुवात होते.
अच्छा.
सॅम्पल जो आहे तुम्हाला कम्प्लिटली ॲज it is ज्या पद्धतीने शो होतोय त्या पद्धतीनेच तुम्हाला मिळेल. ह्या बाजूला तुम्हाला कम्प्लिटली बाहेर स्पेस मिळतोय, जो की तुम्ही ॲज अ गेस्टसाठी शू रॅक इथे बनवू शकता. ह्या बाजूला तो स्पेस आहे. इथे तुम्हाला डोअरबेल भेटते. जर तुम्ही ही फ्रेम बघाल, ही जशी दिसते तशी ॲज it is तुम्हाला भेटून जाईल. ह्यामध्ये तुम्हाला जे कॉर्नर्स आहेत ते तुम्हाला एजमध्ये भेटतील, जेणेकरून मुलांना खेळताना लागणार नाहीत आणि प्लस दिसताना सुद्धा ते व्यवस्थित दिसतात.
तर इथे तुम्हाला रबर कोटिंग मिळणार आहे, म्हणजे जेव्हा आपण दरवाजा आदळतो तर त्याचा नॉईज बाहेर येत नाही किंवा बाहेर जर कोणी आवाज करत असेल तर त्याचा आतमध्ये आवाज येत नाही. तर इथे आहे तुम्हाला एंटर केल्यावर लॉबी.
एंट्रन्स,
तर ह्याची साईज काय आहे सर?
ही एंट्रन्स लॉबी जी आहे ती अराउंड 4 बाय 3ची तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे.
अच्छा,
प्लस ह्याच्यामध्ये जो ॲडिशनल स्पेस आहे तिथे तुम्ही शू रॅक बनवू शकता,
इथे आहे तो. हां, छोटेसं शू रॅक बनवू शकता तुम्ही.
जेणेकरून फॅमिलीमध्ये जे काही एक्स्ट्रा पेअर्स ऑफ शू जे असतील ऑब्व्हियसली राहतातच, ते तुम्ही इथे कव्हर करू शकता.
राहतातच, कव्हर करू शकता,
प्लस या बाजूला फ्रेम्स वगैरे सुद्धा तुम्ही बनवू शकता.
लावू शकता.
आतमध्ये आलात तर तुम्हाला कम्प्लीट लिव्हिंग इथे शो होतो. जो लिव्हिंगची जी साईज आहे ती आहे 11 बाय 16.
हां हां, 11 by 16.
Yes, इथे ज्या टाईल्स दिसत आहेत त्या आहे डबल चार्ज 2 बाय 4च्या विट्रीफाईड टाईल्स.
हां, तुम्हाला 2 बाय 4चे ह्या टाईल्स मिळणार आहे, सेम अशाच प्रोजेक्टमध्ये मिळतील.
येस, सेम ह्या पद्धतीनेच तुम्हाला भेटतील.
अच्छा, तर इकडे तुम्ही असं छान सोफा वगैरे लावू शकता सोफ्यासाठी आणि इकडे TV unit मस्त राहील. बघा तुम्ही, एरिया खूप मोठा आहे आणि स्पेसियस आहे. आणि इकडे बाल्कनी आहे बघा, हॉलला अटॅच बाल्कनी. ह्याची काय साईज आहे सर?
ही जी बाल्कनी आहे, बाल्कनीचा जो तुम्हाला फ्रंटला हा जो डोअर भेटतोय हा स्लायडिंग डोअर आहे, जो की 3 ट्रॅक्सचा आपण स्लायडिंग डोअर इथे प्रोव्हाइड करतोय, ज्यामध्ये की आपण मस्किटो नेटसुद्धा प्रोव्हाइड करतो.
स्लायडिंग डोअर, अच्छा,
सो की आपण संध्याकाळच्या वेळेस ज्यावेळी शांत वारं सुटलेलं असतं, गारवा आपल्याला अनुभवायचा असतो आतमध्ये बसून, सो त्यावेळेस मच्छर येऊ नये यासाठी आपण मस्किटो नेट लावू, आतमध्ये ते हवा घेऊ शकतो.
प्रोव्हाइड करतो. साडी मॉस्किटो. हो,
प्लस बाहेरच्या बाजूला आलात, ही जी बाल्कनी आहे ही आहे 11 बाय 5.5.
5.5 बाय.
येस, म्हणजे 11 बाय 5.5ची ही बाल्कनी आहे.
आणि ही कवर्ड असणार आहे का?
ही कम्प्लिटली 3 साईड कवर्ड राहील.
अच्छा, हां,
जर तुम्ही इथे ज्या टाईल्स बघाल ह्या सुद्धा 2 बाय 2च्या टाईल्स आहेत आणि ह्या अँटीस्किड टाईल्स आहेत, जेणेकरून
ओके. म्हणजे अँटीस्किड टाईल्स म्हणजे त्या घसरणार नाही, पाऊस जरी आला किंवा इथे ओलावा असेल तरी तुमचे पाय सरकणार नाहीत, ह्या हिशोबाने त्यांनी टाईल्स दिलेले आहेत. आणि ग्रिल वगैरे सेम राहिलं सर?
येस, एक्झॅक्टली सेम राहील. आणि प्लस घसरणार नाही म्हणजे काय, आपण कुंड्या वगैरे लावतो, बाल्कनी आहे याच्यामुळे काय करणार आपण इथे झाडं सुशोभीकरण या पद्धतीने आपण कम्प्लिटली करणार, कारण आपलं घर चांगलं दिसावं.
हां, हो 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 हो
तुळशी वृंदावन जर केलं, पाणी वगैरे सांडेल किंवा हलकं माती वगैरे सांडले त्यावेळी स्लिपरी होऊन जातं, जर स्लिपरी असेल तर इथे तसं होणार नाही.
हो. आणि लहान मुलांच्या हिशोबाने पण चांगलं आहे, कारण लहान मुलं फार उद्योग करतात, त्यामुळे छान आहे.
<laughs> नक्की नक्की. आणि मॅम आणखी एक, ह्यामध्ये जर रिलिंगची हाईट बघाल तरी कम्प्लिटली चेस्ट लेवलला दिलेली आहे.
हां, अच्छा,
सो की आपली लहानगी मुलं जरी इथे खेळायची म्हटले, आपण आतमध्ये बसलो तरी काही प्रॉब्लेम नाही.
हां,
Safety purpose that was okay.
Okay.
या,
नंतर इकडे तुम्हाला बघा, हॉलला अटॅच आपल्याला असा डायनिंग एरिया मिळणार आहे. याची काय साईज आहे सर?
हा जो डायनिंग एरिया आहे तो आहे 6.5 बाय 5.25.
6.5 बाय 5.25.
इथे कम्प्लिटली तुम्ही डायनिंग तुमचा कम्प्लीट सेट करू शकता. इथे गणपती बाप्पाचा फोटो फ्रेम वगैरे ह्या पद्धतीने तुम्ही ॲज it is बसवू शकता.
करू शकता. अच्छा.
येऊन तो आफ्टर that ज्यावेळी आपल्या घरामध्ये पार्टीज फंक्शन असतात त्यावेळेस कम्प्लिटली हा तुम्ही युटिलायझिंग मोठा एरिया कव्हरअप करू शकता.
कव्हर करू शकता.
आफ्टर that आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा बसतो गणेश चतुर्थीला वगैरे, तेव्हा गणपतीची एक्झॅक्टली गणपतीची आरास करून तुम्हाला संपूर्ण मोकळी जागा यूज करायला भेटते.
हो, तेव्हा पण आपण फोल्डिंगचा टेबल लावून छान गणपती बसवू शकतो. भेटते.
येस, ह्याबद्दल तुम्ही सेटअप करू शकता.
अच्छा.
आतमध्ये आला तर इथे किचन.
ओके. तर इकडे बघा, किचन असणार आहे. असं एल शेपमध्ये किचन आहे. ओके. किचनची काय साईज आहे सर?
हा जो किचन आहे तो 7.75 बाय 2.75 ही साईज भेटते किचनची. ह्यामध्ये तुम्ही एक गोष्ट नोटीस कराल, हे तुम्हाला हा सेकंडरी प्लॅटफॉर्म आणि हा मेन प्लॅटफॉर्म असे दोन प्लॅटफॉर्म तुम्हाला बघायला भेटतील.
अच्छा.
यामध्ये आपण जॅगवारचे टॅप्स देतोय, SSचा सिंक राहील आणि ROसाठी सेपरेट पॉईंट देतोय.
पॉईंट राहील. अच्छा.
येस, जर तुम्ही ह्याच्यामध्ये ओठा बघाल तर हा कम्प्लिटली ब्रॉड ओटा प्रोव्हाइड केलेला आहे, ज्याने तुमचे
हां, विड्थ जास्त आहे, भरपूर मोठे. आणि विंडो पण मोठ्या आहेत किचनच्या, भरपूर मोठ्या आहे.
येस तुम्हाला चिमणी लावण्याची गरज नाही पडणार.
अच्छा.
तुम्हाला कम्प्लिटली जे एक्झॉस्ट आहे ते विंडोतून बाहेर जाईल. आणि आपल्या फ्लॅटची मेन कन्सेप्ट काय, 3 side open.
3 side open.
Yes, जेणेकरून आपला फ्लॅट जो आहे इथे कॉमन वॉल शेअरिंग आपण कन्सेप्ट जास्त ठेवलेला नाही.
अच्छा.
आपण त्या पद्धतीनेच कन्स्ट्रक्शन जे आहे कन्स्ट्रक्शन फ्लोअर प्लॅन त्या पद्धतीनेच डेव्हलप केलेला आहे. मग त्यामुळे आपल्याला तिन्ही बाजूने ओपन स्पेस भेटतो.
आणि आत्ता ज्या हाईटपर्यंत टाईल्स दाखवल्या त्या पण ॲक्च्युअल प्रोजेक्टमध्ये राहणार?
एक्झॅक्टली, जेवढ्या हाईटच्या हाईटपर्यंत टाईल्स दिसत आहेत तो कम्प्लिटली तेवढी तुम्हाला टाईल्स मिळून जाईल. आणि तुम्ही ह्यामध्ये एक चीज बघा, इथे ज्या स्विचेस आपण प्रोव्हाइड करतो, जसं की इथे तुम्हाला मिक्सर बसेल, इथे तुमचा अवन राहील आणि ते सुद्धा आपण व्यवस्थित.
हां.
तुम्ही इथे एक गोष्ट नोटीस करू शकाल, हा जो पॉईंट आहे हा 16 अँपियरचा आहे आणि आपला अवन जो आहे तो एक्स्ट्रा लोड घेतो किंवा जास्त पॉवरचा राहतो, त्या पद्धतीनेच आपण इथे प्रोव्हाइड करतो.
अच्छा. हो, प्रोव्हाइड कर.
ह्या बाजूला तुमचा इथे सुद्धा पॉईंट दिलेला आहे फिल्टरसाठी, ROसाठी पॉईंट राहील.
फिल्टरसाठी आहे.
इथे तुमचा ड्राय एरिया राहील.
अच्छा, ओके.
ड्राय एरिया जर बघाल तुम्हाला एक स्टेप खाली आहे.
खाली एक स्टेप खाली आहे. ओके.
येस, जेणेकरून
आणि इथे टॅप पण दिलेला आहे वॉशिंग मशीनसाठी.
इथे टॅप दिलेला आहे. येस, स्विच सुद्धा दिला आहे जो की सुद्धा 16 अँपियरचा आहे.
इथे स्विच आहे. ओके.
ह्या बाजूला तुम्हाला फ्रीजसाठी पॉईंट देतो.
फ्रीजसाठी पण स्पेस आहे.
एक्झॅक्टली.
तुम्ही बघू शकता, भरपूर मोठा स्पेसियस असा किचन होतो. त्याच्यानंतर इथे कोणती रूम आहे?
इथे आहे आपली kids bedroom.
Kids bedroom.
Kids बेडरूमची starting ह्याच बाजूने इथून होते. पण इथे जो तुम्ही पाहाल, जे मेन डोअरला आपण जे फ्रेम्स यूज करतोय त्याच फ्रेम इथे आपण यूज करतोय.
अच्छा.
येस, आतमध्ये आला सेम आपण मटेरियल यूज केलेलं आहे, रबर कुशन्स.
अच्छा.
फ्लोरिंग जर बघाल तर आपण इथे 2x4च्या vitrified tiles with wooden finish, जेणेकरून आपल्याला बेडरूम्समध्ये आल्यावरती एक प्रीमियम फील मिळतो.
अच्छा. हो.
इथे तुमचा बेड बसून जाईल, किड्स बेड, किंवा इथे किड्स बेडमध्ये भरपूर सारे आपण व्हरायटीज पाहू शकतो, जसं की इथे डबल बेड लावू शकतो किंवा वन सिंगल बेड इथे, वन सिंगल बेड ह्या ठिकाणी.
हां. हां.
इथे तुम्ही फुल साईज विंडो दिलेले आहे. ह्याच्या बाजूला एक स्टडी टेबल बनवू शकता, ज्या पद्धतीने म्हणजे आपली मुलं ह्या इथे कम्फर्टेबली स्टे करू शकतील.
आणि ह्याची काय साईज आहे सर किड्स बेडरूमची?
ह्याची जी साईज आहे ही 10 by 10, 10 by 10.
10 bye 10.
Yes, window जर बघाल तरी फुल साईज विंडोज दिलेले आहे आपण. मुलं वगैरे आपली लहान असतात, इथे इझिली बसू शकतात आणि इझिली सनलाईट वगैरे इथून पास वगैरे होते.
खेळू शकतो.
बाहेरच्या बाजूला जर बघाल तर आपण ग्रिलसुद्धा प्रोव्हाइड केलेले आहे फॉर सेफ्टी पर्पज.
ग्रिल्स दिलेले आहेत. नंतर इथे पण भरपूर मोठी स्पेस आहे बघा, लॉबी. आणि इकडे आहे कॉमन वॉशरूम, वेस्टर्न टॉयलेट येईल.
Western wall mounted toilet इथे आपण प्रोव्हाइड केलेलं आहे.
आणि ह्या ज्या फिटिंग आहे त्या कोणत्या ब्रँडच्या?
जॅगवार आणि बेलमेंडो.
ओ, इथे बघा बेसिंग पण आहे. टाईल्स बघा किती छान आहेत. वॉशरूमची काय साईज आहे?
वॉशरूमची जी साईज आहे 7 by 4.
7 by 4. तर इकडे आहे मास्टर बेडरूम.
ही आहे मास्टर बेडरूम.
हो.
मास्टर बेडरूमची जी साईज आहे ही आहे 10 by 11.
10 by 11.
ह्या बाजूला तुमचा वॉर्ड्रॉपचा स्पेस राहील. This side तुमचा किंग साईज बेड बसेल आणि ह्या बाजूला तुम्हाला TV unit बसवता येईल.
TV unit
प्लस इथे आपण AC साठी सुद्धा सेपरेट पॉईंट दिलेला आहे.
दिलेलं आहे. अच्छा.
म्हणजे जेवढ्या ज्या छोट्या छोट्या गोष्टीची गरज लागते घरामध्ये, सगळ्या गोष्टी आपण इथे कव्हर अप केलेल्या आहेत.
कवर केलेलं आहे.
इथे सुद्धा सेम फ्लोरिंग राहील, 2x4च्या विट्रीफाईड वुडन फिनिश टाईल्स. ह्या बाजूला आलं इथे अटॅच वॉशरूम, सेम मटेरियल. ही वॉशरूमची साईज थोडी मोठी आहे.
मोठी आहे. टाईल्स पण बघा, क्वालिटी छान आहे. सर, आता तुमच्या प्रोजेक्टमध्ये कमर्शियल शॉप्स पण आहेत अवेलेबल, तर म्हणजे काय साईज आहे, किती रेटपासून आहेत?
खूप कमर्शियल शॉपसुद्धा आहे. कसं आहे, सध्या रेट तरी डिस्क्लोज नाही झालेला, बट ज्या शॉप्सच्या सायझेस आहेत त्या अराउंड आपल्याकडे 250 कार्पेटपासून स्टार्ट आहेत.
हां. अच्छा.
येस, 250 कार्पेट.
अच्छा, आणि किती शॉप्स वगैरे आहेत कमर्शियल?
कमर्शियलच्या जर बघाल तर आता 3 BHKचा जो टॉवर आहे रोड फेसिंग, त्याच्या बेसमेंटला आपल्या सहा शॉप्स आहेत आणि जो प्युअरली कमर्शियल जो आहे त्यामध्ये आपल्या नऊ शोरूम्स आहेत.
हां हां हां. अच्छा.
येस, शॉप्स आणि शोरूम्स ह्या दोन पद्धतीने आपण कमर्शियलमध्ये आपण एंटर करतोय आणि ऑफिस स्पेससुद्धा त्या शोरूम स्पेसच्या वरती राहील.
आणि आत्ता काही टॉवर्स मध्ये लोक राहायला आलीत, मी मगाशी बघितलं.
हो.
तर किती टॉवर सोल्ड आउट झालेले आहेत आणि आता?
आता आपले चार टॉवर सोल्ड आउट झालेले आहेत.
हां.
त्यांचं पजेशन दिलेलं आहे, तिथे आपले फॅमिलीज राहत आहेत.
आणि आता किती टॉवर लॉन्च होत आहेत आता?
आता दोन टॉवर लॉन्च करतोय आपण, एक 2 BHK आणि एक 3 BHK.
3 BHKचा. अच्छा.
येस.
तर 2 BHKचा काय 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 कार्पेट आहेत?
2 BHKचा जो आत्ता आपण हा पाहिला सॅम्पल, तो आहे 700 carpet area आणि 3 BHK जो आहे तो आहे 1036 carpet area.
हां हां. 1036 carpet area. अच्छा. आणि त्यांचे काय म्हणजे रेट आहेत वगैरे?
सध्याचे रेट्स आहेत ते आपण कोटिंग प्राईस आपण करतोय 2 BHK 53 lakhs
आणि 3 BHK?
आणि 3 BHK we are quoted 83.
Okay. तर अजून ॲम्युनिटीज कोणत्या कोणत्या आहेत?
इथे जर बघाल तर आपण 14+ ॲम्युनिटीज इथे प्रोव्हाइड करतोय, ज्यामध्ये की आपला club house, indoor games, kids play area, gymnasium, त्यानंतर आपण इथे प्रोव्हाइड करतो library, senior citizen sit out area, jogging track, gazebo sitting area, त्यानंतर आपण इथे basketball court, multipurpose play court आणि स्विमिंग पूलसुद्धा आपण इथे प्रोव्हाइड करतो.
आणि या ॲम्युनिटीज सर्व ओपन झालेल्या आहेत?
सर्व ॲम्युनिटीज ओपन झालेले आहेत आणि आता फंक्शनल आहेत, एक्सपेक्ट स्विमिंग पूल.
फंक्शनल आहे. अच्छा.